Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी नवरात्रोत्सवाच्या तिसऱ्या माळेत सपत्नीक आणि पुत्र अमित ठाकरे यांच्यासह सप्तशृंगी देवीचं दर्शन घेतले. नवरात्रोत्सवाच्या या पवित्र काळात सप्तशृंगी गडावर सुमारे 40,000 भाविकांनी देवीचे दर्शन घेतले होते. सप्तशृंगी गड हे महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धे शक्तिपीठ मानले जाते आणि दरवर्षी या ठिकाणी नवरात्राच्या सातव्या दिवशी राज ठाकरे दर्शनासाठी येत असतात. मात्र यंदा त्यांनी सातव्या दिवसाऐवजी नवरात्रोत्सवाच्या तिसऱ्या माळेस अचानक दर्शनाचा निर्णय घेतला. गतवर्षी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी झाल्याने वाहतुकीच्या व्यवस्थेत अडचणी आल्या होत्या. त्यामुळे यावेळी ठाकरे यांनी कोणतीही पूर्वसूचना न देता गड गाठला. त्यांच्या अचानक येण्यानं प्रशासनात मोठी धावपळ उडाली, पण तरीही ठाकरे कुटुंबांनी शांततेत देवीचं दर्शन घेतले. दर्शनावेळी सप्तशृंगी मंदिर ट्रस्टचे विश्वस्त ललित निकम, मनजोत पाटील तसेच तहसीलदार रोहिदास वारुळे यांनी राज ठाकरे यांचं स्वागत केले. ठाकरे कुटुंबाला देवीची प्रतिमा देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. राज ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबियांनी मोठ्या भक्तिभावाने देवीचं दर्शन घेतले आणि नवरात्रोत्सवाच्या उत्साही वातावरणाचा अनुभव घेतला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी किरण अहिरे, नांदुरी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.